हो, डॉक्टरने इंजेक्शन दिलं तर आताच बरं वाटायला लागलंय. तुमच्या तेवढ्या गाड्या काय कामाची नाही बाई. देखी तर डिझेल नाही का पेट्रोल नाही, मला पाय थोडीच पाय पाय जायला लागलं.
अगं आपल्या गाड्या आहे ना दाराशी चांगल्या वाटत आहे आणि कोणी मागत आहे म्हणून मी कोणत्याच गाडीमध्ये पेट्रोलही टाकीत नाही, डिझेलही टाकीत नाही.
मग काय
लोक गाड्या घेऊन गेले का गाड्या खाली करून आणि ते
एवढं एवढं काही चिकाट, मग मला पाय पाय जावं लागलं ना गावात.
जाऊ दे, तुला इंजेक्शन दिलंय, बरं वाटतंय ना आता?
बरं वाटत पण दमले ना तुम्ही. बसू का?
काय होत नाही, एखाद दिवशी पायी पायी चाला बस.
हा.
पाणी आणू का तुला?
नका ना, पाणी नका, बस आता थोडीशी दम लागले मला.
मग बरं बस, मला ताण लागली. अरे
काय हो?
होय होय, अरे इथं कुलूप आहे.
कुठे गेले घरचे सगळे?
माऊली कुठे गेला काय माहिती?
या पाहून आई गांग त्यांना असेल वावरात बिवरात कुठं पाहणं इकडेच आहे.
हा इकडं पाय लागल मला. सुनबाई दिसना आणि माऊली दिसना. इकडं इकडं कोणी दिसत नाही ग,
हा
कोणी दिसत नाही. सुनबाई दिसना आणि माऊली दिसना.
कुठे गेले अचानक?
काय माहिती, थांब मी मा मी माग पाहतो.
पहा बरं.
हा इकडं आहे का नाही काय माहिती.
हा
माऊली, माऊली, सुनबाई, अरे इकडे कोणी दिसना. हा
आहे का कोणी?
हा
आहे का कोणी इकडं?
हो येईन बाई, तुम्ही काय करू राहिला घरामध्ये?
हा? मला कोंडून घेतलंय जावयाने.
कोणी जावायने तुम्हाला कोंडलं?
हा,
अरे बापरे. आणि मग आमची सुनबाई कुठे आहे?
ती गेली वावरात खोडक्या गोळा करायला.
खोडक्या गोळा करा गेली.
हा ना, अकरा वाजता आले मी.
आणि तुम्ही केव्हा आले? असं असं थांबा दोन मिनिटं.
खोला पटकन, मला दम कोंडला.
हा थांबा थांबा दोन मिनिटं. शीतल इकडे.
हा
अगं येईन बाई येईल.
हा
हा हा घरामध्ये ये.
घरामध्ये काय करीत आहे?
माऊलीनं कोंडून घेतलंय.
कुठे कुठे
येईन बाईला.
कुठे
हे बा.
कोंडून घेतलं?
हा
हो येईन बाई. काय हो
हा, खोला ना पटकन दरवाजा.
अहो बाहेरून कुलूप लावेले, मला तर माऊली दिसना सुनबाई दिसना.
तुम्ही कुठे गेलते?
आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो तिला, हिचं पोट दुखत होतं ना.
दवाखाना
हा का?
मग
तर कधी येईल जावई? मला दम कोंडलाय.
कुठे गेले काही सांगून नाही जाईल का तुमचे जावई?
मलाच नाही माहिती कुठे गेले ते.
चावी नाही ना, कस काय खोलायचं आता?
अरे बापरे, पण मग माऊलीने असं का करावं? सासूला का बरं कोंडायचं?
आता मला काय माहिती. आणि तुमची पोर
ती खोडक्या गोळा करायला गेली.
आणि तुम्ही झोपेल होते का घरामध्ये?
नाही ना, त्यांनी कसं कोंडलं मलाच नाही माहिती.
आणि अरे यार माऊलीला पाय पटकन
हा
शोधा बरं त्यांना पटकन.
पटकन पाय तिकडं. हा पाहतो, तुम्ही घाबरू नका, काय घाबरू नका बरं का.
हा हा, शोधा लवकर.
इथं काय भूत बीत काय येत नाही आमच्या इथं.
हा हा, नाही, हा तेच ना, लवकर शोधा त्यांना, लवकर दरवाजा उघडा.
हा हा
चला हो.
पाय बरं इकडं तिकडं माऊलीला हाक मार बरं.
माऊली
माऊली कुठे गेलाय बा? सगळ्या गाड्या तर जागेवर उभ्या आहे. त्याची बाईक, त्याचा घोडा, त्याचा ट्रॅक्टर सगळं जागेवर आहे. त्याची सायकल आहे तिकडे आहे. तर इथं कुठं असेल पाय बरं पुढं, का लपून बसला इकडं तिकडं.
पुढे या का तुम्ही, चला ना.
वावरात तर नाही जाईल त्याच्या बायको संग.
ए माऊली,
माऊली
हा बाई इकडे.
कुठे?
हाय. इकडे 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 काय रे?
माऊली इकडे चाल.
काय
तू तुझ्या सासूबाईला का बरं कोंडून घेतलं?
ते ते लग्न झालं आहे ना, ते फ्रीजच घेतलं नव्हतं.
हा,
हा.
सासूबाईने लग्नात फ्रीज घेतलं नाही म्हणून तिला कोंडलं असं?
भांड्या बुंड्या आले पण फ्रीज नाही आणलं, त्याच्यामुळे कोंडलं.
पाय भांडे सगळे आणले.
अरे
हा त्याचं बराबर आहे. सासूबाईने द्यावा का नाही फ्रीज?
मग
पप्पा माझ्याकडे चावी मी ना खोलीत.
हा अरे खोल बाबा, हे अरे खोल, तुझी सासूबाई आहे.
ए कोणलं कायला
मग मी काय करू?
काय करू म्हणजे असं नको करू. चल
नाही पहिले पहिले फ्रीज घ्या.
हा मी सांगतो फ्रीज घ्यायला, तू ते दरवाजा खोल पहिले.
कोणतं हे?
सासूबाई मरून जाईल ना दम छाटून. खोल.
हा ना, असं नाही करायचं माऊली.
ही ही दोन्ही चावी का?
हा हा लागल लागल.
ही लागेल का?
असं येड्यावानी नाही करू माऊली, तुझी सासूबाई आहे ना ती.
मग तुम्ही फ्रीज नाही घेतलं, एक वर्ष झालं.
हा ना, एक वर्ष झालंय तसं फ्रीज घेतलं नाही.
हा ना, काय कळत नाही मग
लग्नामध्ये ठरवलं होतं ना फ्रीज पाहिजे म्हणून, सांगितलं होतं ना.
फ्रीज फ्रीज घेतलं नाही ना, त्याच्यामुळे कोंडून टाकलं.
त्यांना कळायला पाहिजे.
बर बर, तू उघड पहिले, आम्ही बोलतो तो सासूबाईशी. थांब, तुला उघडता येणार नाही. तुझ्या मम्मी कधी तुला नाही उघडता येणार माऊली.
त्यांनी लावलं ना, उघडू द्या.
तू उघड, त्याला नाही उघडायचं ते कुलूप.
पाहू मी उघडते. असं कसं लावलं रे? कोणती चावी उघडा ना बी.
माऊली तीच चावी ना?
हीच आहे.
हा
उघडा ना ना ते.
किती चाव्या आहे त्या याला पाय बरं किचनला
दोन ती- दोन चार दोन चार.
किती चाव्या आहे?
चार.
हे चार चाव्या आहे ना, याच्यापैकी कोणती आता वेगवेगळी लावून पाय. तवर मी सासूबाईला सांगतो घाबरू नका म्हणून मी सांगून आलो. हा तवर उघडून पाय. येईन बाई,
हा.
घाबरू नका तुम.
आले का नाही जावई?
हा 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 ते कुलूप उघडून राहिले.
आलेत ना? बर.
ती चाव्या आहे ना, ते चार चाव्या आहे किचनला ना, ते कुलूपाला नेमकी कोणती बसते ते समजा ना.
हा हम्म.
तुम्ही घाबरू नका,
लव लवकर शोधा बॉन, लवकर खोला.
दोन मिनिटात कुलूप उघडतो, घाबरू नका.
हा मग तेच ना.
बरं झालं माऊली इथंच होता, नाही तर सासूबाई घाबरून मेली असते घरामध्ये.
उघडलं उघडलं
उघडलं का? बरं झालं. खोल.
उघड आता वय.
सासूबाईचा फार जीव गेला असेल.
खोला का?
हा काय झालं
हा. दम कोणला होता माझा तिथं मधी माहितीये का?
माऊली? पाहिलं ना, तुझी सासूबाई घरामध्ये मेली असती.
हा.
हा
हे तर लय गरम झालं.
मग
तुम्ही फ्रीज का बरं घेऊन दिलं नाही लग्नामध्ये?
फ्रीज फ्रीज कशाला?
हा अहो तुम्ही लग्नामध्ये कबूल केलं होतं ना, मग ते फ्रीज आहे ना दिलं नाही म्हणून तुम्हाला तुमच्या जावाईने कोंडून ठेवलं घरामध्ये.
हो. आता हे एवढं लग्नात माझं कर्ज माझ्या डोक्यावर झालं, तेवढंच उतरवता उतरवता नाकात दम आलाय.
मग पप- पप्पा मग फ्रीज नाही तर मग ते भाज्या कुठे ठेवायच्या?
हा हा मग समजत नाही का तुम्हाला?
तवर तवर मग भाजीचं शिक्क घ्यायचं ना, ते तीन याचं भेटत ना.
मटण
तुम्ही बोली करील ना देऊ, मग द्यायलाच पाहिजे ना.
अहो हो बा देईन, पण मग माझ्याजवळ पैसे होते ना, माझ्याजवळ पैसे नाहीत.
तो सारखा आता म्हणून राहिले फ्रीज पाहिजे फ्रीज पाहिजे गार पाणी प्यायला.
आल्याला एक तासभर त्यांनी माझ्या संग भांडण केलं, वरून कोंडून सुद्धा घेतलं.
मग तुम्ही आम्हाला तसं काही म्हणलं नाही मागाशी.
काय सांगू तुम्हाला, मी आल्या आल्या जावं लगेच माझ्या संग भांडायला लागले माहिती का. एक तर तुम्ही नाही घरी, माझी पोरगी नाही घरी, काय नाही, चहाचं थोडं पाणी सुद्धा विचारलं नाही मला.
त्याला राग आहे मनामध्ये, तुम्ही फ्रीज देईल नाही अजून.
हा देईन मी फ्रीज, पण मग थोडा टाइम पण लागल ना.
अहो किती टाइम, आता वर्ष झालं ना त्यांच्या लग्नाला.
आता माहिती आहे वर्ष झालं, पण मग माझ्याजवळ जरा पैसे नाही, जरा पैशाची अडचण आली ना म्हणून.
तुम्ही आता काल आल्या होत्या?
मी आले होते पोरीला भेटायला. काय बाहेर बसत्या
या इकडे या, इकडे बाहेर बसा.
तुम्ही लगे खुशाल हिंडा त्या ना, पोरगी कामाला जाती, खोडक्या गोळा करायला जाती. हा
अहो मग तिने म्हणजे काय तरच बसायचं काय घरामध्ये?
नाही तर काय,
हा
आम्ही काल करून आणलं तिला.
मग तुम्ही पण जायचं ना थोडंफार वावरात, त्यांना जाऊ द्यायचं.
हा मा हा मला बरं नाही, मी कुठं जाऊ, मी आताच दवाखान्यातून आले.
हा परत हे जावई काय काम करत नाही तर काय नाही तर,
भांडे धुतो, स्वयंपाक करतो.
पाहिलं ना तुमची तुमची पोर आहे ना काही कामाची नाही.
या
म्हणजे माझ्या पोर काहीच काम करत नाही का?
ऐका,
अहो काय ती स्वयंपाक सुद्धा ध्यानावर बनवीत नाही.
आणि आणि टीव्ही पाहते, पाणी आणायला सांगितलं आणि तर नाही ती काय कामाची नाही ती.
पाहिलं ना पाहिलं ना,
पाहिलं ना काहीच कामाची नाही, तरी आम्ही तुमच्या पोरीला सांभाळून घेतोय माहिती का?
आता तुम्ही गेलते दवाखान्यात, जावई कुठे गेलते काय माहिती, मला कोंडून माझी पोरगी एकटी गेली वावरात.
तो बायकोला पाय रे कुठं आले.
पुढे जाय बरं थोडा.
हा ना, माझी पोर कवाची गेली, कधी येते काय माहिती.
येईल येईल ना, काळजी करू.
हा
आली आली, नका
आली.
आली का?
लय ताना ताना करू.
का ग सोनबाई वावरात गेली होती का?
हा खोडक्या गोळा करायला गेलो होते, तिथं भारा टाकलाय. बस बाई बस, ये.
बर बर बस.
कधी आली आई तू? मग अशी म्हणजे अकरा वाजताच आले मी. हा का? हा ना, त्या नवऱ्याने घेतलं मला कोंडून घरात. का बरं कोंडलं?
फ्रीज नाही घेतलं.
शीतल इकडे ना, तिकडे काय बसली?
आओ आले आले, आता बरं वाटाणा म्हणून बसले मी.
सोनबाई तुझ्या याला तरी समजायला पाहिजे का आता लग्नाला एक वर्ष झालंय, फ्रीजची बोली होती ना, जेवढे पण भांडे कुंडे दिले त्याच्यामध्ये फ्रीज दिलं का?
हा पण एवढे भांडे दिले ना, आता काय पाहिजे तुम्हाला?
हा मग ते भाजी भाजी कसं काय ठेवायचं त्याच्यात लिंबू.
आता ते भाज्या रोजच्या रोज खराब होते, बरोबर का नाही?
हा हा ऐका ऐका
पण तुम्ही घ्या ना, तुमचे पैसे खर्च करा ना.
नाही ना, पण मग बोली लग्नात बोली करेल होती ना.
बापा ऐका, लिंबू ठेवायले अवघड होत, कुठं ठेवायचं समजत नाही, भाज्या कुठं ठेवायचं समजत नाही.
हा पाहिलं ना,
आता तुम्हाला एवढं वाटतंय तर घ्यावा ना तुम्ही, तुमची
ऐका ऐका
पाहिलं का सोनबाई, पाय कशी बोलती पाय आता.
करायचं ना.
पप्पा,
हा
आता काय बोलावा,
ते ते थंड पाणी, ते गरम पाणी असलं का थंड करायला काहीच फ्रीज नाही राहत.
मग
मग माठ घ्यायचा, माठात पाणी ठेवायचं ना.
अहो माठ घेतला होता, माठ आहे ना, काय झालं तुमच्या
तुम्ही बोला.
खराब झालं.
पोरीनच तो फोडला, आता काय सांगू.
हा मी फोडला, यांनी फोडला. हा आता जुने लोक काय फ्रीजच होते का, ते कसे भाजी ठेवत होते?
हा ना,
बरं तुम्ही फ्रीज घेणार आहे का नाही?
माया घेणं, माया अवस्था घेणं नाही होणार, थोडा टाइम लागल.
किती टाइम लागल?
आता ते नाही सांगता येणार. आता माझ्यावर जेवढं कर्ज झालंय लग्नाचं ते फेडायला नको का? तुम्ही फेडू लागा मग मला, मी देते फ्रीज घेऊन तुम्हाला.
अहो आम्ही किती खर्च केलाय लग्नामध्ये.
हा हा माहिती काय खर्च केलेला की माझ्या पोरीवर काय सोनं नाणं केलं का काय लगे?
सोनं आज एवढं महाग झालंय.
आता
आमच्या आईपतीप्रमाणे ठरल्याप्रमाणे आम्ही सोनं जेवढं टाकायचं तेवढं टाकलं. तुम्ही बोली करील होती लग्नामध्ये फ्रीज घेणार म्हणून.
अहो हो मी केली होती बोली, पण मग थोडा टाइम लागेल ना त्याला, थोडा दम सबर लागते ना, म्हणणं घेणं थोडी होत राहते.
सासूबाई फ्रीज आणा, नाही तर तुमच्या पोरीला घेऊन जा घरी जा.
बाई चाल उठ बरं, चाल.
हा हा घेऊन जा घेऊन जा.
मला तुम्हाला उद्याच्या उद्याच फ्रीज पाहिजे ना,
हा.
हा
जेव्हा माझ्या अवस्था घेणं होईल तेव्हा मी आणून देईल.
हा
आता माझ्या अवस्था काय होणार नाही.
पप्पा
हा
चाल ग बाई.
आपण दुसरी दुसऱ्या पोरीशीच लग्न करू, हिच्याशी राहू द्या.
हा हा आ- मग
आता माझ्या पोरं सोडून दुसरी संग लग्न करायचं का? मग माझ्या पोरीला मी काय काय लग्नात दिलं होतं ना तुम्हाला आत्ताच्या आता पाहिजे.
हा हा लगेच पाहिजे.
मग मी
म्हणजे तुम्ही फ्रीज घेऊन देणारच नाही आता. हा
मी सांगितलं ना माझ्याकडून टाइम लागल म्हणून.
आता सगळे भांडे कुंडे तुम्ही जेवढे लग्नात येईल होते ना तेवढेही घेऊन जा. फक्त एक टेम्पो घेऊन या आणि त्याच्यात भरून घेऊन जा.
हा मी उद्या टेम्पो आणते, मला सगळा पसारा पाहिजे. तुम्हाला फ्रीज पाहिजे ना उद्याच्या उद्या, मग मला पण पसारा पाहिजे, मी जे जे काय दिलं होतं ते.
सगळे भांडे घेऊन जा. हा हा सगळे सगळे भांडे घेऊन जा, काही गरज नाही.
चाल ग बाई. हा आता तर मी येणारच नाही. हा, माझ्या पोरीला पाठवतच नाही.
येऊ नको, काही कामाची नाही सुनबाई.
हा दुसऱ्या दुसऱ्या पोरीशीच लग्न करू जाऊ द्या.
जाऊ द्या गेली.
हा मग काय, चल त्यांचे भांडे कुंडे आपण बाहेर काढून ठेवू.
मग काय तर
चल माऊली, चल पटकन.
काय येते तेव्हा काढा.